तुम्हाला वैयक्तिक कर्ज घ्यायचंय, पण मर्यादा कमी मिळते का? तुमच्या मनात हा प्रश्न कधी ना कधी तर आलाच असेल ना, की बँक जास्त कर्ज मंजूर का करत नाही ते? हो ना? चला, मी तुम्हाला आज सांगते. आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत तुमचं कर्ज मिळवण्याची मर्यादा जास्त कशी करता येईल. मी तुम्हाला कर्ज मर्यादा वाढवण्याचे काही उपाय सांगणार आहे. सर्वात पहिलं, चांगला credit स्कोअर ठेवा. तुमचा credit स्कोअर सातशे पन्नास पेक्षा जास्त असेल तर बँक तुम्हाला सहज जास्त कर्ज मंजूर करू शकते. credit कार्डची थकबाकी वेळेत फेडा आणि नवीन कर्ज घेण्याआधी तुमचा स्कोअर तपासा. त्यानंतर उत्पन्नाचा योग्य पुरावा द्या. बँक तुमच्या उत्पन्नावरून ठरवतात की तुम्ही किती कर्ज परत करू शकता. जास्त पगार असला किंवा नियमित उत्पन्नाचं प्रमाणपत्र दिल्यास तुम्हाला जास्त रक्कम मिळू शकते. कमी ई एम आय आणि जास्त मुदत निवडा. कर्जाची परतफेड करण्याची क्षमता जास्त दिसावी म्हणून लांब मुदतीचं कर्ज निवडा आणि ई एम आय जास्त दाबून ठेवा. यामुळे तुमचं डी टी आय म्हणजेच डेप्ट टू इन्कम प्रमाण चांगलं दिसेल आणि बँक मोठे कर्ज मंजूर करू शकते. जॉईंट कर्जाचा विचार करा. जर तुमच्या कुटुंबातील एखाद्या व्यक्तीचा चांगला credit स्कोअर असेल तर तुम्ही को सायनर किंवा जॉईंट लोनचा पर्याय निवडू शकता. यामुळे बँकेचा विश्वास वाढतो आणि जास्त रक्कम मिळण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, credit स्कोअर वाढवा, उत्पन्नाचे योग्य पुरावे द्या आणि योग्य योजना आखा. हे जर तुम्ही सातत्याने केलं तर तुमची कर्ज मर्यादा नक्की वाढेल. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.